राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शाखेतून व्यक्ती निर्माणाचे पवित्र कार्य गेल्या 98 वर्षापासून सुरू असून जातीविरहित संपूर्ण हिंदू समाज एकत्रित होऊन राष्ट्र सर्वप्रथम हा भाव जागृत व्हावा हा दृष्टिकोन संघ शाखेद्वारे विकसित होतो, असे प्रतिपादन संघाचे अखिल भारतीय शारीरिक शिक्षण प्रमुख सुनीलजी कुलकर्णी यांनी सांगवी येथील PWD मैदानावर आयोजित पिंपरी चिंचवड शहर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ मकर संक्रांत उत्सवात केले. व्यासपीठावर प्रमुख अतिथी भारतीय नौसेना सेवानिवृत्त लेफ्टनंट कमांडर भानुदासजी जाधव, संघाचे अखिल भारतीय शारीरिक शिक्षण प्रमुख सुनीलजी कुलकर्णी, पुणे विभाग संचालक संभाजीराव गणपतराव गवारी, पिंपरी चिंचवड जिल्हा संघचालक विनोदजी बन्सल प्रामुख्याने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी भानुदासजी जाधव यांनी विशाल संघ कार्याचे तसेच विशेषतः घोष दलाचे, बँड पथकाचे कौतुक करून या कार्यक्रम अवलोकन वेळी आपली महान संस्कृती, पारंपरिक जीवन व शिक्षण पद्धती या सर्वांवर प्रकाश टाकला. कार्यक्रमात प्रमुख गणवेशात उपस्थित हजारो स्वयंसेवकांनी अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने नियुद्ध, कराटे, यष्टी, सामूहिक समता, व्यायाम, योग, योगासने, घोष बँडचे प्रात्यक्षिके, सामूहिक गीत सादर केले. यावेळी परिसरातील हजारो नागरिक उपस्थित होते.